Hello everyone, welcome to OO Academy. पहा, पुणे महानगरपालिका यामध्ये जे काही रिक्त पदं आहेत किंवा एकूण मंजूर किती पदं आहेत ग्रुप सी आणि ग्रुप डी यामधली, या रिगार्डिंग डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट आणि LSO यासाठी जे आहेत त्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. तुम्ही पाहिलं असेल कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे त्यामध्ये देखील लॅबोरेटरी असिस्टंट याच्या ज्या आहेत वेकन्सीज आलेल्या आहेत. त्या रिगार्डिंग ही जी बॅच जी आहे ती डिझाईन केलेली आहे. यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर्स आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. तुमचा जो अपडेटेड सिलेबस आलेला असतो महानगरपालिकेने डिक्लेअर केलेला, त्या अकॉर्डिंगली जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. ही बॅच जी आहे ती तुम्हाला जर जॉईन करायची असेल तर तुम्ही 1500 म्हणजे 1500 रुपयामध्ये बॅच जॉईन करू शकताय आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. सो या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काही डाऊट्स असतील तरी तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. आणि बघा, अपकमिंग जे काही नगर परिषद, नगरपंचायत याच्यामध्ये ज्या वेकन्सीज येणार आहेत त्या रिगार्डिंग देखील बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे अकॅडमीमध्ये आणि त्यामध्ये देखील तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो. तुम्हाला ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केल्या जातात. आणि यामध्ये जे बॅच आहे त्यामध्ये मेंटॉरशिप बॅच आणि रेग्युलर बॅच अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. रेग्युलर बॅचमध्ये हे सगळे फीचर्स जे आहेत ते अवेलेबल असणार आहेत, पण मेंटॉरशिप बॅचमध्ये दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे जे आहेत ते एक मेंटॉर प्रोव्हाइड केले जातात आणि ते मेंटॉर तुम्हाला पर्सनल गायडन्स प्रोव्हाइड करणार आहेत तुमचं डेली टाइम टेबल शेड्यूल करण्यासाठी. आणि तुमच्या टेस्ट सिरीजमध्ये जर एखादा सब्जेक्ट तुमचा वीक असेल किंवा त्यामध्ये तुम्हाला कमी मार्क्स मिळत असतील तर ते कसे इम्प्रूव्ह करावे आणि एक्झाम क्रॅक कशी करावी या रिगार्डिंग तुम्हाला मार्गदर्शन ते आहे ते प्रोव्हाइड करणार आहेत. सो ही जी काही स्पेशल मेंटॉरशिप बॅच आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय 7000 रुपीजमध्ये आणि याची व्हॅलिडिटी जी आहे ती 1 इयर असणार आहे आणि रेग्युलर बॅचची फी सेम राहणार आहे. 1500 मध्ये तुम्ही रेग्युलर बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय. ठीक आहे, आता बघूया पुणे महानगरपालिका यामध्ये कोणत्या पदांसाठी जी आहे ती वेकन्सीज आहे किंवा कोणती पदं जी आहेत ती रिक्त आहेत. बघा, यामध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये हे न्यूजपेपरमध्ये लोकसत्ता या न्यूजपेपरमध्ये आलेली इन्फॉर्मेशन आहे. बघा, तर महानगरपालिकेमध्ये 7336 पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि भरती अभावी कर्मचाऱ्यांची जी आहे ती कमतरता भासत आहे महानगरपालिकेमध्ये. याचाच अर्थ 7336 एवढी पदं जी आहेत ती रिक्त आहेत. आपण असं कन्सिडर करू शकतोय की येणाऱ्या काही दिवसांमध्ये या रिगार्डिंग पण ऍडव्हर्टाइजमेंट येईल आणि तुमच्यासाठी जो काही आहे जे विद्यार्थी प्रिपरेशन करत आहेत त्यांच्यासाठी न्यू अपॉर्च्युनिटी जी आहे ती क्रिएट होऊ शकते. बघा, यामध्ये काय काय इन्फॉर्मेशन दिलेली आहे. तर महानगरपालिकेमध्ये कनिष्ठ अभियंता भरतीसाठीचा प्रस्ताव जो आहे महानगरपालिका आयुक्तांकडे सादर करण्यात आलेला आहे आणि इतर ग्रुप सी आणि डी याची देखील बरीचशी पदं आहेत जी त्यांना भरावयाची आहेत. बघा, पुणे महानगरपालिकेमध्ये सध्या विविध विभागामधली तब्बल 7336 पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि गेल्या काही वर्षात महानगरपालिकेमधून सेवानिवृत्त म्हणजेच रिटायर्ड होणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या जास्त आहे, पण त्या प्रमाणात जी काही आहे भरती प्रक्रिया जी आहे ती राबवली जात नाहीये. त्या कारणास्तव की कर्मचाऱ्यांचा जो अभाव आहे तो या महानगरपालिकेमध्ये जाणवून येत आहे. बघा, पुणे महानगरपालिकेमध्ये वर्ग 1 ते वर्ग 4 म्हणजे group A to group D म्हणजे ग्रुप ए, बी, सी आणि डी या सगळ्यांमध्ये जी आहेत ती ग्रुप वर्ग 1 ते वर्ग 4 यांची 16,369 एवढी पदे आहेत आणि त्यापैकी सध्या 9,033 पदे जी आहेत ती भरण्यात आलेली आहेत. पण 9,033 पदं भरण्यात आलेली असून देखील 7,336 पदं ही आहेत ती रिक्त आहेत आणि यामध्ये सर्वाधिक रिक्त पदं ही वर्ग 3 आणि वर्ग 4 ची असल्याची माहिती या महानगरपालिकेने दिलेली आहे. याचा अर्थ ही 7,336 जी पदं आहेत त्यामधली मॅक्झिमम पदं ही ग्रुप सी आणि ग्रुप डी ची पदं जी आहेत ती रिक्त आहेत आणि त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे ती महानगरपालिकेने दिलेली आहे. मोठ्या प्रमाणात पदं रिक्त असल्याने कमी कमी कर्मचाऱ्यांमध्ये महानगरपालिकेचा कारभार चालवण्याचे आव्हान प्रशासनापुढे आहे. त्याच्यामुळे 2 वर्षापूर्वी जी काही भरती झालेली होती त्यामध्ये काही पदं जी आहेत ती भरली गेलेली होती, मात्र 7,336 पदांपैकी मॅक्झिमम पोस्ट ज्या वॅकंट आहेत त्या ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या आहेत अशी इन्फॉर्मेशन त्यांनी दिलेली आहे. त्याच्यामुळे आता आपण अपेक्षा करू शकतोय की पुणे महानगरपालिकेमध्ये देखील अपकमिंग वॅकन्सीज निघतील आणि मॅक्झिमम ग्रुप सी आणि ग्रुप डी च्या ज्या आहेत त्या वॅकन्सी येणार आहेत. ठीक आहे. बघा, जर पुणे महानगरपालिकेमध्ये काही ऍडव्हर्टाइजमेंट आली किंवा त्या रिगार्डिंग काही इन्फॉर्मेशन असेल तर तुमच्यापर्यंत डेफिनेटली पोहोचवण्यात येईल. आता त्याची किती पदं रिक्त आहेत याबद्दल इन्फॉर्मेशन तुम्हाला दिलेली आहे. आणि पहा, जे काही नवी मुंबई महानगरपालिका किंवा कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये जे काही डिफरंट पोस्ट आहेत जसं की ANM, JNM आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माता किंवा औषध निर्माण अधिकारी असेल किंवा लॅब टेक्निशियन, लॅब असिस्टंट असेल, या सगळ्यासाठी जे आहेत अकॅडमीमध्ये बॅचेस जे आहेत ते सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं. तुमचा जो सिलेबस आहे तो कम्प्लीट कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केले जातात. ही बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय 1500 रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी जी आहे ती 3 मंथ्स एवढी असणार आहे. म्हणजे 1500 रुपयेमध्ये तुम्ही बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय 3 मंथ्स व्हॅलिडिटीसाठी. आणि बघा, अकॅडमीमध्ये ANM, JNM साठी जे आहेत त्या बॅचेस सुरूच आहेत. त्यामध्ये बऱ्याचशा महानगरपालिकामध्ये या पोस्ट येतात. तसेच DMER आहे, आरोग्य विभाग आहे, एम्स आहे, या सगळ्यासाठी जे आहेत बॅचेस सुरू आहेत. तुमचा जो सिलेबस आहे तो तुमच्या बॅचच्या अकॉर्डिंगलीच कव्हर केला जातोय. आणि या रिगार्डिंग जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमचे काहीही डाऊट असतील तरी देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 9545818303 या नंबरवरती. बघा, पुणे महानगरपालिकेमध्ये किती रिक्त पदं आहेत या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन आपण पाहिलेली आहे. पुणे नगरपालिकेचे अपकमिंग ऍडव्हर्टाइजमेंट असेल, या रिगार्डिंग काही इन्फॉर्मेशन असेल तरी देखील ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यात येईल. जर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन महत्वाची वाटत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. Thank you.